बघा, जर पुढील पाच निरीक्षणे दिली आहेत, जसं की यक्स, यक्स अधिक दोन, यक्स अधिक चार, यक्स अधिक सहा, यक्स अधिक आठ याप्रमाणे, आणि यांची सरासरी अकरा असेल तर शेवटच्या तीन निरीक्षणांची सरासरी किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लक्षात घ्या लेकरांनो. पहिल्यांदा काय करा, इथं हे जे निरीक्षण म्हणजे काय, तर हे यक्स एक निरीक्षण, याला अधिक स्वरूपामध्ये मांडा. यक्स अधिक दोन हे दुसरं निरीक्षण, यक्स अधिक चार हे तिसरं निरीक्षण, यक्स अधिक सहा हे चौथं निरीक्षण आणि यक्स अधिक आठ हे कितवं, तर पाचवं निरीक्षण. एक, दोन, तीन, चार आणि पाच हे बेरजेच्या स्वरूपात का मांडले? एकूण निरीक्षण पाच आहेत आणि लेकरांनो यांची सरासरी किती आहे गणित म्हणते की या सर्व निरीक्षणांची सरासरी आहे अकरा. हे सरासरी आणि सरासरी काढण्याचं सूत्र एकूण संख्यांची बेरीज, एकूण संख्यांची काय हो बेरीज आणि भागीला असतात एकूण संख्या, हे तुम्हा आम्हा सर्वांना ठाऊक आहे. मग हे अकरा सरासरी इथं अशीच मांडा, ही बेरीज करा. यक्स किती बाबा, या यक्स एक्स ची बेरीज किती, एक, दोन, तीन, चार आणि पाच एक्स आहेत, म्हणून इथं पाच एक्स. अंकांची बेरीज करा, दोन, चार, सहा, सहा, बारा, आठ, वीस. याला भागीला पाच आहेत. आता हे पाच इकडं अकराकडे जाताना गुणीला स्वरूपात का मांडायचे सर, तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल, परस्पर विरुद्ध बाजूने जाताना ती गुणीला स्वरूपात मांडा, हा गणितीय गुणधर्म. आता अकरा पाचशे किती पंचावन्न, हा गुणाकार करून टाकला, पाच एक्स अधिक वीस असे पंचावन्न कड येताना वीस वजा स्वरूपात समोर पाच एक्स, का वजा स्वरूपात संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा वजा असेल अधिक गुणीला असेल भागीला भागीला असेल गुणीला.
अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. सर ही वजाबाकी किती? लक्ष द्या, पंचावन्न मधून वीस गेले, आता पस्तीस आणि वीस पंचावन्न होतात, म्हणजे पस्तीस ही वजाबाकी समोर पाच एक्स, पस्तीस कड येताना पाच भागीला नुकतं सांगितलं त्याप्रमाणे. आता हा भाग जातो सात न, म्हणजे यक्सचं मूल्य सात मिळालं. आता जो मुख्य प्रश्न विचारला ना की बाबा शेवटच्या तीन निरीक्षणांची सरासरी, शेवटचे तीन निरीक्षण कोणते रे बाबा, हा प्रश्न तुमच्या मनामध्ये. शेवटचे निरीक्षण म्हणजे हे एक्स अधिक चार, एक्स अधिक सहा, एक्स अधिक आठ. आता बघा एक्स अधिक चार हे निरीक्षण पहिलं, याला निरीक्षण एक म्हणा. या निरीक्षणामध्ये मिळाल्या एक्स ची किंमत मांडा, अवघड आहे का काही? एक्स ची किंमत सात सर, सात अधिक चार अर्थात सात आणि चार अकरा, हे पहिल्या निरीक्षणाचं काय झालं मूल्य. आता दुसरं निरीक्षण एक्स अधिक सहा, एक्स अधिक सहा हे निरीक्षण दुसरं, लक्ष द्या, यामध्ये मिळाल्या एक्स ची किंमत अर्थात सात अधिक सहा, सात आणि सहा तेरा, दुसऱ्या निरीक्षणाचं मूल्य तेरा. निरीक्षण तिसरं एक्स अधिक आठ सर, एक्स अधिक आठ निरीक्षण तिसरं सर, याच्यामध्ये एक्स ची किंमत सात अधिक आठ अर्थात पंधरा हे तिसऱ्या निरीक्षणाचं मूल्य. या शेवटच्या तीन निरीक्षणांची सरासरी विचारली. सरासरी म्हणजे एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या म्हणजे अकरा, तेरा आणि पंधरा यांची बेरजेच्या स्वरूपात मांडणी करा. अकरा, तेरा आणि पंधरा एकूण संख्यांची ही बेरीज आणि छेदस्थानी एकूण संख्या म्हणजे एकूण निरीक्षण तीन. आता ही बेरीज पाच आणि तीन आठ, आठ आणि एक नऊ, एक दोन आणि तीन, एकोणचाळीस भागीला तीन अर्थात तेरा हे तुमच्या या विचारल्या प्रश्नाचं उत्तर, अर्थात शेवटच्या तीन निरीक्षणांची सरासरी तेरा. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा सराव करता येईल. ओके, सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.